I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love.
दगड भाऊ लयच मागं थांबले तुम्ही, खुरपान रापा रापा.
हो काय सांगू तुला पावशा भाऊ, अरे रात्री दारे धरलेत, आठला लाईट येते, सकाळी चारला जाते.
काय आता काय कुठं गेलं तुम्ही आता? हा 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 झोप नाही मग बाया घेऊन यायचं ना खुरपायला मग
अरे झोपच नाही, झोप नाही. आणि काय बायाला घेऊन तर खुरपायला, अरे बाया जाते ती दहा हजार रुपये एकर झाले कांदे लावायला.
एकर कान लावायला, आणि ते सकाळ सकाळ जात असं मग
आणि मग काय करतो, सकाळी सातलाच जाती.
स्वयंपाक केला का तुम्ही?
स्वयंपाक काय आता उंडा म्हणून ठेवलाय, निदान ते कोण ते पोरीला जमत नाही.
हा
तिनं बघितलं एक पप्पा काय करताय ते ठेवलं, मग तिने वाकड्या तिकड्या चपात्या केल्यात.
हा बाबा आज हे दिवस आले का?
हा काय नाही दिवस आला ते कच्च्या मच्छा खायच्या.
बरं आहे भाऊ आमचं.
हा अरे खुरपायला कोणी नाही.
हा
आता हे असं उगं तुला म्हणलं म्हणून तू आला माया माळ्यात जोडीदारी.
हा ते आहे बरं झालं हो, आम्ही लग्न केले नाही तर आमच्या मागं तेच कुठं नसतं.
हा आणि गवत मारण्याचं झालंय, काय करतो याला? जर नाही तर खुरपाव तर हे गवत किती होईल?
हां गवत तणनाशक मारते याच्यात.
आता हे गहू मोठा झाला, याला पिवळं पडलं, याला पार ओंबी यायला लागली.
हां
हा आणि हे जर असताना नाशिक मारलं तर याला ओंबी येईल का?
तणनाशक मारतं जळून जाईल.
हे अजून कोंबजून जाईल.
अरे तुमचे ते कांद्यात राड लेट झालं का ना थोडा?
लई लेट झालाय लई, काय सांगा तुला.
लई ऊस होता का याच्यात याच्यात?
ऊस होता ना, हे नाही का खोडकी, हे मग याच्यात ऊस फुटला, हे बघ हे बघ ना, त्याच्यामुळे लेट झाला ना, ऊस लवकर तुटला नाही.
हा म्हणूनच राड झालं का नाही.
चाला लयच गोरे पेटले गड्या आज. चला तशी सावली चला
अरे काय जातो सावली, अरे इथं पंधरा दिवसापासून गहू खुरपी तर खुरपायचाच व्हाय नाही.
चला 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 चल भावशी उठ.
मग तू आला का आमच्या कामात घोटाळा करायला आता?
काय खुरपीत बसला बायावानी काय नाही.
हा
बाया कुठे गेल्या तुमच्या?
अरे काय बाया गेला कान लावायला, काय लईचे
हा तो आला कोणाच्या लय भाव आहे, बारा हजार रुपये एकर चालू आहे, दहा बारा हजार रुपये.
काय करतो मग आता, यावंच लागलं बसायचं.
चला चला बसू आपण सावली जशी. का मग काय आता ऊन लागलं मला, मी आता दारे धरून आलोय.
चल भावश्या,
चला लवकर
अरे
काय काटाळा आला खुरपायचं, चल
चला
गाच्या होईत का?
चल चल चल.
चला राव, लय ऊन लागले.
का शकराव तू आला म्हणून बरं झालं, नाही तर आम्ही तेवढं घेतलं असतं खुरपून.
याला मला लय ऊन लागलं भाऊ.
हा अरे काय रे ऊन लागत आहे, तेवढं नाही घेतलं असतं पाय.
याला चला
गाच्या मांडली करतो
अरे यार
जायच्या पण पाण्यात भिजली भाऊ.
भेटली.
असं लय तलप झाली राव मला अर्धा तास बसून
चल सावलीत चला, सावलीत चला, चला इथं झाडाखाली पाणी पिऊ.
चला चला चला, लय ऊन लागले आज. बस भावशे बस, तू लय गळतो माग.
अच्छा बसला का?
बसलो भाऊ ठीक आता.
घे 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 ती कळशी घे इकडं.
अरे लय लांब बसला तू, तुला काय मुळे झालं काय? काय इथं जवळ बस ना.
या पाणी प्या, गार वाजरचे.
काय कर, पाणी आहे का तिकडे?
आणि ते मोटर चालू होतो तिकडे प्यायला नाही, ढोसलं नाही पाणी तो.
ते काय खराब पाणी,
काय खराब पाणी?
काय होतं त्याने?
सगळं खार खार आज बुळकाण लागत तिने.
हा आमचं पाणी उडायला लागतो रे बस आता.
म्हणजे फोक आणतं काय तुम्ही?
हो खांतय तिने.
चाल मग पी आमचं पै एवढंच बस झालं का आमचं नाही.
हा ते
आणि फोक हे चांगलं आहे, आपण गार आहे ना.
बस गार झाला आता. तुम्हाला प्यायला पाणी नाही. गार आहे, गोमतरान झालंय.
तुला एवढं उन्हाचं तिकडलं पाणी जमलं आलं, पाणी धरता तिकडे आलं आमच्या बोकांनी.
अरे पुष्पा, चल जल्दी. पुष्पा, लोकेशन चांगलं आहे इथं, इथंच बसू आता.
चालतंय.
हा चांगला मेळ जमन.
जमा.
चला.
चलो.
चल इथं बोर खूप. चल. अरे बोर तर दिसतच नाही लांबून, तर खूप बोर दिसत त्याला.
बोर नाही बोरीला राव आणि पोरी नाही पोराला.
हा ना राव,
जिंदगीचा झंड झाली भाऊ. चला आता.
बरोबर आहे तो. चल तिकडे दागड्याकडून त्यांच्याकडे पाणी पिऊ.
अरे कॉलेज कुमार कुठे फिरत आहे?
इकडे आलतो ना बोर खायला, पण काय बोरच नाही तिथं.
खायला तुम्ही इथं
बोर का पुरी माग आलते
नाही नाही, बोरच खायला आलतो. आहे का पाणी आहे त्याच्यात?
असे काही आणणार का?
हा
बुवा भूक तर लागली, तलपा झाली, कोणी आपल्याला बकरा गावात नाही.
हो घावन बालका, बकरा घावन, थांब जरा, निश्चिंत राहा तू.
आल तुम्ही इथं पाण्याची भारी सोय केली गाड्या.
काय मळ्यात खुरपीत होतो गहू, जरा तहान लागली म्हणून आलो बसलो.
आम्हाला दिवसभर काम करायचंय, त्यासाठी पाणी लागेल.
हा पी पाणी पी.
तुम्ही आले पोरं होळीत का पोरी होळीत?
धर तू पण पी.
अरे अरे तुम्ही काय पोर आहे का काय आहे? आम्ही इथं काम करतो आणि तुम्ही पाणी पिऊ राहिले. एवढं एवढं पाणी इथं आणलंय.
अहो अहो तर हळू लय ऊन
काय
लय ऊन होता आज.
लागलंय.
तर इकडे बोरी खात बोर खात पळता इकडे पुरी पाहता का बोरं खाता?
नाही नाही, बोरच खातोय.
बोरच खात होते काय?
हा
पण तुम्ही ऊस ऊसाने आले
हा
नाही हो, बोर होते तिथं.
असं का?
हा बोर बोर नव्हते त्या बोरीला एवढे.
ऊसाच्या बांधणी बोलत का?
ए बालका, इकडे ये रे बाळा,
आलो आलो.
ये बाळा ये, बस माझ्याजवळ बस. काय नाव तुझं?
चिंद्या.
चिंध्या, छान नाव आहे.
हा.
काय काम करतो?
काहीच नाही, शेती शेतात आलतो.
माझं एक काम करशील का?
काय?
गावात जायचं, गावभर दौंडी द्यायची,
हा. काय?
चोरवाड्यामध्ये बाबा आले म्हणायचं. हा
हा.
पुष्पा, त्याला पन्नास रुपये दे. चमत्कारी बाबा आले म्हणायचं, गावभर दौंडी द्यायची.
बर बर.
तुमच्या काही अडी अडचणी असल्या तरी बाबा दूर करतील. हा ठीक आहे, जा मग.
हा.
शिंद्या बाळ, गावात काय सांगशील तू?
बाबा मी सांगेन, बाबांनी मला पन्नास रुपये दिले. खोटं सांगायला गावात का मी चमत्कारी बाबा आहे म्हणून मी गावात सांगायचं.
काय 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 शिंद्या काय म्हणला तू? पुष्पराज दाखव माझी बॉटल. याला आज मी ह्या बॉटलमध्येच घालतो. या बॉटलमध्ये घातल्यानंतर तू परत कधी बाहेरच येणार नाही.
नाही नाही बाबा, तुम्ही म्हणता तसं सांगतो गावात चमत्कारी बाबा आले म्हणून.
हा ठीक आहे, तुला माफ केलं. गावात जाऊन सांगायचं चमत्कारी बाबा आले.
बर बर.
ठीक आहे, नाही तर तुला बाटलीत घातल्याशिवाय राहिलं नसतो मी आता.
हा बर बर.
हा जा.
चिंध्याला पळत आला काय भानगड आहे?
आयो दगडू भाऊ, दगडू भाऊ, तुम्ही इथं बसले तिकडे आपल्या चोरवाड्यात या चमत्कारी बाबा आलाय.
काय बोलतो बाबा आला
हा आपल्या हा
चमत्कारी बाबा आयला
तुला पाहायला का?
हा आता मी त्याच्याकडे जाऊन आलोय.
अरे अवघड झालं बा मग.
जावं लागत आहे मग बाबाकडे आपल्याला.
हा चोरवाड्यात तिथं बसलेला आहे झाडाखाली.
आयला
चांगला बाबा आहे काय?
अय पण त्यो
हा हा चमत्कारी बाबा आहे तो.
त्याला कळत का काही? बर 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 येतो येतो.
ते भविष्य पाहतो का?
हा तुला जायचं त्याच्याकडे?
अरे पण आता बिता
जावं लागत त्याच्याकडे.
अय पण ते पैसे पैसे देतो
आता बिता भाऊ सांगतो का?
आता मला काय माहिती, मी गेलोच नाही त्याच्याकडे.
चिंध्या, अरे हात भाऊ सांगतो का?
हा आता पाहतो तो कपाळावर पाहून सांगतो.
बर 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 बर.
जावं लागत राव.
अय भावश्या आयला तो पाहावा लागत
हा तो काम कळालं मला.
ते नक्की ते बर बर.
हा
अरे कॉलेज कुमार पोर हो तुम्ही, तुमचं तेवढं दाखवून घेऊ आपण.
हा
काही पोरे बिरे पटायचे बेटायचे हात बीत पाहतो म्हणून बाबा
काय हो? अय, तो दाखवून भारी काम आहे राव माझं.
ते
जमून जाईल ना.
हा
हा
आयला झटकाच होऊन जाईन बुवा
चालायचं का मग?
एक तर तशा भेटतच नाहीत.
चार लोकांना खरंच ना.
अय दाजी
नाही थांब थांब, तुम्ही थांबा. तुम्ही लहान अजून भावश्या पडला ना तसाच.
मग आपलं पाहावं लागल.
अरे त्याची दाढी पिकायला लागली तर कधी पोरगी पाहिजे.
पार मी का गळण चालू लागलोय.
तू पहिला बाबाकडे चल,
हा हा
पस्तीसशे गाठी दिली हा
तू पहिला बाबाकडे चल.
साडेबत्तीस वर्षाचो आहे मी सध्या.
आता जावंच लागेल, आता काही झालं तर जावंच लागेल,
आयला मी तर पस्तीसच वर्षाचा आहे.
हा
आता काही झालं ना तरी जाऊ.
बाबाकडे जावंच.
चला मला बी थोडं आठवतच.
या उन्हाळ्यात झालंच पाहिजे बाबाच्या आशीर्वादाने. चल
चला.
चला चला चला
चला चला
अय मी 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 आता पाईप ठेवून
चला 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 चला
चला चला मी घेऊन चालवतो तुम्हाला त्याच्याकडे.
देतो. अय आपल्या कपडे बिपडे घालायला
चला
बर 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 चल
लागते का काय?
चला.
कपडे घालायला लागते ना आपल्याला. चला
चल चल चल.
हा कपडे घाला, मी घेऊन चालवतो तुम्हाला.
त्या कपडे घालू.
अरे चल भाऊ, टपा टपा ते बाबा जाईन परत घ्यायचं सगळ्या समाशी विचारून घे त्याला, राहीन सगळं तसंच.
मग सगळी समस्या विचारून घ्यावं लागेल भाऊ आता.
बर बर बर.
चला दाजी
ते बारा झाले तिकडे चोर पडायला कोण तिथं माझं भविष्य पाहिजे म्हणते. चल तू बी आमच्याकडे, तू बी काय लग्न व्हाय ना, जमलं तर जमलं.
काय त्या भोंदू बाबाच नादी लागली तुम्ही, चला माग.
नाही नाही आम्हाला जायचंय, एकदा पाहून येतो आम्ही.
लो पडेन तुम्हाला त्याला.
पाहू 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 एकदा पाहून येऊ.
जा जायचं तर आपलं चांगलं सांगायचं काम आहे तुम्हाला.
बर बर बर.
बाबा लयच मोठा आहे.
अरे इथं बुवा आहेत, बुवा बुवा इथं बसले हबीबी.
हा इथं पण.
ओम पुष्पराज श्रीवल्ली नमः. ओम पुष्पराज श्रीवल्ली नमः.
बाबा बाबा जाओ आपके भक्त आहे.
बोलो फक्त, क्या समस्या आहे?
आमच्या सगळ्याच्या समस्या आहेत बाबा, वेगवेगळ्या आहेत. पण
बर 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 ठीक आहे, चालतंय. बालकांनो तुम्ही थोडं साईडला जाऊन बसा आणि एक एक जण या, बघतो मी तुमच्या सगळ्यांकडं.
बाबा सांगा सगळ्याचेच, म्हणजे कळन तरी कोणी कोणी काय काय कांड केलंय. सगळे कोचुळे उघडे पडतील.
नाही बघता कोणाकोणाचे प्रायव्हेट काही प्रॉब्लेम असते आणि सगळ्यासमोर नाही सांगता येत आम्हाला ते.
पण निदान कळन ना कोणा कोणी काय काय केलं, कुठं कुठं पाण्यात उघडं कळन ना. हे पितळ आणि एक पाणी.
अहो, काय दगडू भाऊ, कशाला उघडं करता कोणाचं काय?
हे असं
अहो कळू द्या की,
आपलं जसे बाबा सांगते तसं ऐकू आपण आता.
असतं. ऐका तुम्ही माझं ऐका.
आपल्याला आपल्याला तरी कळन ना बाबा काय नेमकी काय सांगते काय नाही.
जरा ऐकू द्या ना. पण कळायला असतं निदान कोण कसं काय करताय.
नाही नाही बाबाच बरोबर आहे.
नाही नाही भक्तांनो, तुम्ही एक एक जण या, तुम्ही तिकडे जाऊन बसा, एक एक जण या तुम्ही.
बर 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 येत.
बाबा सांगा बरं, मी कायसाठी आलो, काय समस्या आहे माझी?
बालका, तुला मागच्या आठवड्यामध्ये कसकन होत होतं, खरं आहे का? तू दवाखान्यात पण गेलता पण तुला काही फरक नाही पडला. नंतर दीड दिवसांनी, पावणे तीन दिवसांनी तुला चांगला फरक पडला, आपोआपच फरक पडला, खरं आहे का नाही?
हा
हां. आणि ऐक, अजून एक ऐक, तुला बाहेरचा झटका झालेला आहे,
बाबा आता याला काय इलाज आहे
याला इलाज आहे, शंभर टक्के मी तुला क्लिअर करणार.
काय सांगा ना.
तुला कवटेल्या आईला एक कोंबडं कापावं लागेल.
कापू ना बाबा,
हां ठीक आहे भक्ता, चालतंय चालतंय, शंभर टक्के गुण येणार.
पण गुण येईन का?
तू बाबाकडे आला, तुला बाबा क्लिअर करणार. पुष्पराज फळ दे माझं. ओम नाड गुंडी काड गुंडी सुकुड्या मुरखडी कोंबडीचं पकन छो घे बालका घे. हे तुझ्या मधल्या खिशात ठेवायचं हा, रात्री झोपतानी. याच्याला याला पाहायचं नाही अजिबात.
मधल्या खिशात?
अरे गाढवा, मधल्या खिशात म्हणजे चोर खिशात ठेवायचं.
चोर खिशात होय.
हो, आणि अकराशे रुपये दक्षिणा ठेवून जा, तुझं काम करा. चल चल फट फट.
बर बर बाबा.
हा मरसा चल, श्री वल्ली आहे नमा, चल रे. आईला काय गिन्यानात माती पडली हो. पुष्पराज जा, त्याच्याकडून दक्षिणा घेऊन ये, आपली दक्षिणा द्यायची राहिली नाही. जा जा लवकर जा, पळ. त्याला फुट फुट केलं गेला देऊ.
रुक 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 रुक, दक्षिणा बाबाजी की.
क्षणा आयला माझ्याकडे हजारच रुपये बाबा.
होत नाही
आयला बाबाला चमत्कारी भाऊ.
काय म्हणलाय
जागेवर हात पाय पाहिलं जागेवर भविष्य सांगितलं. मग काय दुखत
खरं का?
बरं सांगितलं काय?
होतं, कोणत्या दवाखान्यात गेलं तर सगळं सांगितलं आणि इलाज दिलाय.
असं खरंच?
हा
थांब थांब अरे मी पाहून येतो गाडी मपलं मग.
ये जाऊन.
हा इथं थांबा तर तुम्ही.
ही बरं भावशा जाऊन टापक्यान.
तूच पाय भावच्या, तूच पाय टापक्यान बघ.
हा
ये बालका ये.
नमस्कार बाबा.
अरे उगाच याला बालक म्हणलं मी, हे तर फार खुराट बोकाड आहे.
हा
काय समस्या आहे बालक तुझी?
बाबा
हो हो ठीक ठीक ठीक, मी बघतो तुझी समस्या, मी तुला सगळे समाधान देणार.
बाळा समजले तुझ्या अडचणी काय आहे, मला सगळ्या समजल्या.
बाबा माझ्या आयुष्यात भरपूर अडचणी, पण काय आहे त्या सॉल्व करावं.
बाळा मला सगळं समजलंय, मी तेच सांगतोय तुला का मला सगळं समजलंय, तुझ्या अडचणी काय आहे माझ्या लक्षात आल्या आहे.
हां
पुष्पराज माझं प्रेम अमृत दे, मी सगळं सॉल्व करणार बाळा तुझ्या अडचणी.
हां.
हा टेन्शन घेऊ नको तू, हे प्रेम अमृत घे, घे कोरडा घ्यायचा,
बाबा हे कडवट लागून राहिलंय.
कडवट लागतं हो, प्रेमाचा घास कडवटच असतो बाळा, तुला समजतंय का?
हो हो बाबा, पण माझ्या समस्याचं काय झालं?
समस्या आता सगळ्या सॉल्व्ह होणार तुझ्या. तू हे जे प्रेम अमृत घेतलंय ना आता बाबाजीकडून, तुला कोणत्याही समस्या राहणार नाही कोणत्याही.
हां हो बाबा, मग आपलं यंदाचा उन्हाळा असाच होता काय, कोरडा कोरडा?
नाही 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 बालका, यंदा तुझं धूम धडक्यात लग्न होणार आहे.
हां होईन का पण बाबा?
हो
असं जर झालं तर तुम्हाला पोटभर पेढीच्या खाऊ घालतो मी.
हो बालका, पण तुला एक समस्या आहे.
हो काय?
तुझ्या वाटेने येतो जातो ना तिथे एक लिंब पुरलेलं आहे.
हो मी आता घरी गेलं का लगेच नांगर घालतो आणि लिंबू काढून फेकून देतो.
नाही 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 नाही, अजिबात असं नाही करायचं.
हो मग?
मी तुला एक प्रेम अमृत देतो, ते आपोआप भस्म होऊन जाईल.
हो
ठीक आहे?
हो पण त्याला
हां, तू तेवढंच मी जेवढं सांगाल तू तेवढंच करायचं, तरच तो दणदणीत छान छान लग्न होऊन जाईल. पुष्पा प्रेम अमृत ला, चल जल्दी से. हाँ ये ले भक्त, इससे तेरे सारे संकट दूर हो जाएंगे. इसको रोज एक चम्मच ले ले, सोने के बाद और उठने के पहले.
हे क्या है?
हाँ हाँ शंभर टक्के होएगा.
होएगा ना?
झाला झाला तू लग्न झालं, चल फट.
चलेगा चलेगा.
बालका पुष्पराजकडे तू पंधराशे एक रुपये जमा कर दक्षिणा.
हम्म. बाबा माझ्याकडे पंधरा जास्त तर मी कशाला इतके दिवस असे उन्हाळे खाल्ले असते?
अर मग तर तू दक्षिणा नाही तुझ्याकडं,
मी असं मी तुमच्याकडे कशाला आलो असतो पंधरा जास्त माझ्याकडे?
मग असाच भुगबळ दिसतोय तू.
मग हा.
हा जा मग उठ, तुझं राहिला तू होऊ शकत नाही तुझं लग्न राहिले ते.
नमस्कार अरे बुवा तू काय यास लागलाय?
नमस्कार बाबा.
अरे बाबा तुला काय करायचं आहे, तू बस ना ते.
नाही बा, मग पाहू दे
अरे बाबा तिकडं एकार एक दोन जरी नेसलेलो आहे मी, बस तिकडं.
आहे काय तू?
तू सांगतो तुझे प्रॉब्लेम काय आहे.
बर बर
तुम्ही दोघं संघच आले, मला माहिती आहे तुमच्या समस्या काय आहे.
हो
तुमच्या एकच समस्या आहे दोघांच्या पण.
काय आहे सांगा बरं बाबा.
नक्की
हा नक्की तुम्हाला दोघाला बायको लय मारती, लय सासूर अशी तुम्हाला.
बर बर सांगा. बाबा तर खरंच सांगते,
बाबा खरं सांगू राहिलाय, आपण कोणाला सांगू नका बरं का.
काय म्हणू नको बरं का,
हा नाही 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 सांगा बाबा सांगा.
नाही तर भावशीन ते बाहेर चर्चा करतील.
नाही नाही
दगडो दगडो तुला रोज बायको मारती.
खरं आहे का नाही?
खरं आहे ना बाबा. यावर काय उपाय बाबा मग?
यावर उपाय, तुम्ही गावात भायटडवानी फिरायचं दोघंही बंद करा पहिली गोष्ट.
बर बर.
आणि गावातल्या गावातल्या पाखरांना जरा पाहायचं बंद करा तुम्ही आता.
ते उडते.
हा ते समजून घ्या तुम्ही मी काय सांगतोय ते, तरच तुमची समस्या सॉल्व्ह होईल.
बर काय बाबा, आम्हाला टाइम नाही, गावात चहा प्यायला बसले तर आम्ही एक तास बाहेर निघत नाही.
तुम्ही आता हे बेकार धंदे सगळे सोडून द्यायचे, तुम्ही बायकोची सेवा करायची तरच तुम्हाला मेवा भेटल. काय करायचं?
बायको सेवा करायची केलीच पाहिजे ना का?
हा कशी करायची? हा करावंच लागन
हा तिनं सांगितलेलं समजा काम करायचं आपलं जसं होईन तसं.
तरच तुमचा प्रपंच कडील जाईन. मी सांगतोय चोंबळे बाबा.
बर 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 चालेल
हा
बर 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 बर.
चालेल बाबा.
ऐका, काय करायचं? भांडे घासायचे. ती म्हणली भांडे घासायचे, भांडे घासायचे. ती म्हणली का सगळ्यांचे कपडे धुवायचे, कपडे धुवायचे.
तेच व्हायची म्हणतोय बाबा.
हा सगळं करायचं तरच बालकांनो तुमचा दोघांचा पण उद्धार होईल.
हा म्हणू आपण आपण काय धुणार आहे का?
माझं ऐकलं तर सगळं व्यवस्थित होईल, तुमचा प्रपंच कडेपर्यंत जाईन. पुष्पराज फल दे माझं.
पुष्पा पुष्पराज, ये लिंबू कापेगा नहीं फोड़ेगा.
ओम चामुंडा इकडून तिकडून नमा स्वाहा. चला बालकांनो, झालं तुमचं काम.
बर बर.
साडेपाच साडेपाच हजार रुपये जमा करा शिष्याकडे.
साडेपाच साडेपाच बाबा.
हा तुमच्याकडून कमी घेतले आपण.
बायका अजून आणत्यान आणायचे कुठून?
नाही हो, मी सांगतो ना आता एकशे दोन टक्के गॅरंटी आहे.
हा
साडेपाच साडेपाच रुपये देतो आम्ही तुम्हाला.
हजार रुपयात भागून घ्या.
चोंबाळ्या बाबाची एकशे दोन टक्के गॅरंटी. लागत तिथला घ्या, नाही तर मी माझा परत सगळं वापस घेईन.
हजार लागत आहेत का?
हजार नाही भेटत. शिष्य संघ बोलून घ्या आमचा.
हजार द्यावा उठाव.
हजार नाही लागत आम्हाला.
पैशाला आम्ही हात लावित नाही.
एक तर बायका आधीच आणत्यात.
या इकडे या, साईडला या तुम्ही, साईडला या.
साईडला चला.
चला चला चला.
जे बोल
शाळेला झकच मारली हो बाबाकडे येऊन.
हो काय असतं तेवढं द्या भाऊ,
बाबा बाबा ओळून द्या, ओळून द्या, ओळून द्या,
हा ओवळून द्या.
काय असतं तेवढं द्या आता.
मग काय तेवढं द्या ओळून, माझ्या खिशात देऊन ठेवून देऊ.
अरे तेवढेच आहेत. हा येऊ काय?
द्या हा, काय असतं तेवढं द्या आता.
द्या द्या द्या, हा द्या.
कॉलेज कुमार,
हा बाबा.
तुझ्या मोबाईलमध्ये मुलीच्या नावाने तीन अकाउंट आहे.
बाबा तुम्हाला कसं माहित?
हो आम्ही अंतर्यामी आहे, आम्हाला सगळं समजतं. तू ते दीड दिवसात डिलीट करून टाक, नाही तर तू शंभर टक्के मुलगी बनण्याचा चान्सेस आहे.
हो बाबा, लगेच लगेच डिलीट करतो बाबा. बाबा तुम्हाला कसं माहिती एवढं सगळं?
हो अरे आम्ही आसमायुगां काळातले बाबा आहे. आम्ही काय आलतो फालतू झाडझुड बाबा नाही.
हा बाबा, हा बाबा.
हा हा याला उपाय आहे ना.
याला काय उपाय आहे बाबा? सांगा बाबा.
पुष्पराज उदी दे मला. उपायच उपाय असते आमच्याकडे, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. हे घे उदी, तुझं काम होऊन जाईल.
हा बाबा.
आणि दक्षिणा दे, शंभर टक्के तुझं काम होऊन जाईल, निश्चिंत राहा.
बाबा माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे फोन पे आहे.
हो चालतंय ना, आमच्याकडे आहे ना, आमच्या हा शिष्याच्या अकाउंटवर मारून टाका फोन पे, काय अडचण नाही.
फोन पे आहे बाबा तुमच्याकडे? ठीक आहे ठीक आहे बाबा, मी मारतो फोन पे.
हो दक्षिणा देऊन टाका पाच हजार एक रुपये.
चालतं बाबा, चालतं.
या या या.
किशा, तो बाबाचं नाव सांगितलं, मी बाबाकडे गेलो, काय लुबाडील बाबानी. अरे पंधराशे रुपये मागितले मला कुशल बाबानी.
अरे माय कुणा हजार रुपये घेतलेत.
अरे तुमचे हजार माझे पाच हजार एक रुपये गेले, फोन पे मारलेत मी त्यांना.
हा हा बाबू
अरे आमच्या दोघांकडून पाच साडेपाच हजार रुपये घेतले.
होय.
साडेपाच हजार गेले, साडेपाच हजार.
लय पैसे घेतले
बाबाला जर काय असताना समोर म्हणताय ना बोलताय ना, काढून दिले.
काहीच बोलताय ना.
बाबा काय सांगायचे?
लुटलं बाबांनी, लुटलं लुटलं
बाबा सगळं विचारायचं आणि सांगावं लागत सगळं.
हा लुटलं.
लुटलं त्यांनी, लुटलं सगळं लुटलं.
लय लुटीला बाबा, बाबांनी लय लुटीला आज आपल्याला.
लय लय लुटलं, लय लय अवघड.
लयच लुटलं हो.
हो, दोन दोन हजार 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 पंधरा
पैसे नव्हते तरी त्याला आपण काढून पैसे दिले राव.
आले का बाबा कोण जाऊन घेतले खुटी ठोकून.
वीस हजार घेऊन गेला तो.
अरे रे रे
लय ठोकली बाबांनी.
तुम्हाला म्हणलं जाऊ नका.
हा, तुमचं ऐकलं नाही ना.
हा ना राव, आम्हाला वाटलं होईन काही चमत्कार.
चला कडे बाबाकडे जाऊ आपण.
चला त्या बाबाला धोपटून काढू आपण.
चला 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 चला, धोपटून काढू, धोपटून काढू, धोपटून काढू.
चला चला
चला चला चला, घ्या लाकडं, घ्या लाकडं, घ्या लाकडं घ्या.
बाबा पण
चला हो त्या बाबाकडे एकदा.
पुष्पराज, आज लय धंदा झाला गड्या कच्चून. आता काहीतरी पार्टी करायला लागती.
बेत करू काहीतरी दाबून.
हा अरे भैया इकडे रे. भैया इथं धाबा कुठं आहे रे जवळपास चांगला?
शिवाला आहे.
शिवाला आहे का?
हा.
बरं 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 ठीक आहे. आयला आता काय खरं लक्ष दिसत नाही गड्या.
आता काय खरं लक्ष देत ना बाबा.
सारे गावकरी आले इकडं. हाँ भाई और बहनों, ज्यादा से ज्यादा ये मेरा क्या कर लेंगे बताओ, क्या कर लेंगे ये मेरा? अरे हम तो फकीर आदमी है, झोला लेकर निकल पड़ेंगे.
अशा फसव्या लोकांच्या नादी लागत जाऊ नका.
श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.